देवकर यांना जळगाव घरकुल घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये दोषी करण्यात आला तेव्हा ही मागणी समोर आली की त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे. त्यावेळी पक्षाने अभ्यास केला की त्यांचं काय कसूर आहे किंवा त्याच्यात ते दोषी आहे की नाही. सत्त्याण्णव साली जेव्हा सुरेशदादा जैन युतीच्या काळामध्ये गृहनिर्माण मंत्री असताना त्यांनी जळगाव झोपडपट्टी मुक्त करण्याच्या कार्यक्रम अंतर्गत तिथे घरकुल योजना सुरू केली. नगरपालिका असताना शहर विकास आघाडी या नावाने सत्ता त्यांच्या गटाचे होती. तिथे सगळं रस्त्यावरची झोपडपट्टी, आरक्षण असणारी झोपडपट्टीच्या पुनर्वसनचा कार्यक्रम त्यांनी ठरवला. गुलाबराव देवकर त्या काळामध्ये शहर विकास आघाडीचे नगरसेवक म्हणून ते निवडून आलेले होते. जून एकोणीसशे निन्याण्णवपासून डिसेंबर एकोणीसशे निन्याण्णवपर्यंत त्यांच्याकडे नगराध्यक्षची जबाबदारी होती. त्या अगोदर ही घरकुल योजनाला मंजुरी देण्यात आली, टेंडर प्रोसेस झाले. खानदेश कन्स्ट्रक्शन कंपनी याला हा काम देण्यात आला, मोबिलायझेशन ॲडव्हान्सबाबत निर्णय घेण्यात आला आणि नगरपालिका असताना नगर अध्यक्षांना सह्या करण्याच्या चेकवर अधिकार असताना नगर अध्यक्ष लोकांनी त्याच्यावर सह्या केली. पण आमच्या पक्षाच्या नेत्यांनी तपास केल्यानंतर असं दिसून आला की गुलाबराव देवकर नगरसेवक असताना त्यांनी या प्रस्तावावर पाठिंबा अडतालीस नगरसेवकांनी दिला, त्याच्यातून एक नगरसेवक म्हणून त्यांनी पाठिंबा दिला. ते अडतालीसचे अडतालीस नगरसेवक या गुन्ह्यामध्ये गुन्हेगार म्हणून त्यांनी समाविष्ट केलेलं आहे. सर्व अडतालीस नगरसेवकवर आता चार्जशीट झालेली आहे. ते नगर अध्यक्ष असताना कुठल्याही चेकवर त्यांनी सह्या केली नाही. ते नगर अध्यक्ष असताना कुठलाही प्रस्ताव या घरकुलच्या मंजुरीबाबत त्यांच्यासमोर आला नाही. नुसता जागा बदलबाबत एक प्रस्ताव आला होता की अमुक ठिकाणी नाही, दुसऱ्या ठिकाणी ही घरकुल योजना करावी. त्यानंतर एक रायसोनी कमिटी नेमण्यात आली होती त्या जळगाव नगरपालिकेच्या माध्यमातून. ते हाय पॉवर कमिटी रायसोनी नगरसेवक होते, त्यांना अधिकार देण्यात आला होता की घरकुल योजनेबाबत निर्णय घ्यावा.
त्या समितीमध्ये गुलाबराव देवकर हे पण सदस्य होते, पण त्या हाय पॉवर कमिटीची एक पण बैठक झाली नाही आणि गुलाबराव देवकरनी त्या बैठकीमध्ये कुठला निर्णय झाला नाही, त्याच्यात ते सहभागी कधीच झालेले नाही. गुलाबराव देवकरचा इतकाच दोष आहे की त्यांनी त्या लोकशाही पद्धतीमध्ये जसा अडतालीस नगरसेवकांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला, त्याच्यापैकी एक नगरसेवक या नात्याने त्यांना त्याला पाठिंबा दिला आणि जागाबद्दल बदलबाबत जो प्रस्ताव आला होता त्या बाबतीत गुलाबराव देवकरनी अध्यक्ष या नात्याने त्या सभेची अध्यक्षता केली होती. असे दोन दोष त्यांच्यावर ठेवण्यात आलेले आहे. आमच्या असा मत आहे की लोकशाहीमध्ये नगरसेवकांनी एका प्रस्तावावर समर्थन केला ते दोषी होऊ शकत नाही. त्यासाठी त्या काळामध्ये पक्षाने निर्णय घेतला होता की आमचे मंत्री राजीनामा देणार नाही. जी परिस्थिती त्या काळात होती आरोपी निश्चित करण्याचे वेळी, तीच परिस्थिती आज पण आहे. परिस्थिती जैसे थे आहे ते काल पण आरोपी होते, आज पण आरोपी आहे. त्यांच्यावर चार्जशीट झाल्यानंतर परिस्थिती बदलत नाही, चार्ज फ्रेम झाल्यानंतर परिस्थिती बदलत नाही, आरोप कुठल्याही प्रकारचे सिद्ध झाले नाही. त्यासाठी पक्षाने ठरवलेलं आहे की मंत्री महोदय गुलाबराव देवकर यांना राजीनामा देण्याची गरज नाही आणि त्यांनी कुठलेही प्रकारचे गैरव्यवहार केलेले नाही. चार्जशीटमध्ये पण ते व्यक्तिगत लाभार्थी किंवा यांना कुठलाही लाभ झालेला नाही असा चार्जशीटमध्ये पण उल्लेख आहे आणि आम्हाला वाटते हा खटला पुढे चालल्यानंतर ते निर्दोष मुक्त होणार आहे. याच्यातून च्या पक्षाने हा प्रयोग बरंच केला, राजीनामा देण्याची इच्छा लोकांनी जाहीर केली आणि आम्ही लोकांनी राजीनामा दिले. पण लोकांना वाटते आता राजकीय हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्र्यांवर आरोप केले पाहिजे आणि संपूर्ण पक्षाला बदनाम करण्याचा कट कारस्थान काही राजकीय नेत्यांनी चालवलेलं आहे. त्यासाठी पक्षाने नुसता आरोप झाले, राजकीय हेतूने जर आमचे नेत्यांना कोणी बदनाम करण्याच्या कट कारस्थान करत असतील, वन सिक्स्टी फोर एकशे चौ त्रेसष्ट तीन अंतर्गत वन सिक्स्टी फोर थ्री अंतर्गत काही लोक जात आहे डायरेक्शन आणून गुन्हा दाखल करून घेत आहे, काही लोक पी I L करून बदनामी करण्याच्या कट कारस्थान करत आहे, काही आमचे नेते जिल्ह्यामध्ये सर्व नेतेवर हाऊ होऊ लागले, काही नेत्यांनी एक एक जिल्ह्यात राजकीय दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला निर्माण केला. असे सर्व नेत्यांना कुठे ना कुठे राजकीय हेतूने बदनाम करण्याच्या कट कारस्थान आहे. त्यासाठी पक्षाने निर्णय घेतलेला आहे की आता मंत्र्यांनी राजीनामा द्यायचा नाही.